नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो किसान योजना महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत 2000 रुपये तुमच्या खात्यावरती सोडलेले आहेत. लाईव्ह प्रूफ सर्वात प्रथम पाहूयात. पाहू शकता इथं असा मेसेज आलेला आहे 1 वाजून 26 मिनिटांनी. इथे पाहू शकता बँक ऑफ इंडिया इथे 2000 रुपये क्रेडिटेड झालेले आहेत. APBS in your account, account नंबरची लास्ट 4 डिजिट. त्यानंतर पहा NSMNY म्हणजेच पहा नमो सन्मान महानिधी योजना म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना 7th instalment, नमो किसान योजनेचा 7वा हप्ता 9 तारखेला म्हणजे आजच 2000 रुपये हे क्रेडिटेड झालेले आहेत शेतकऱ्याच्या खात्यावरती. असाच आणखीन एक मेसेज सेम पहा, इथं सुद्धा अशा प्रकारचा मेसेज आहे NSMNY 7th installment म्हणजेच नमो किसान योजनेचा 2000 रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यावरती 12 वाजून 35 मिनिटांनी म्हणजे आज मंगळवार 9 तारीख, आज अचानकच म्हणू शकता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये आलेत. आता तुम्ही मेसेज करा, कमेंट करा की तुम्हाला 2000 रुपये आलेत का, तसेच आले नाहीत का हे कमेंट करा. हे आहे लाईव्ह प्रूफ. ज्यांचे हप्ते आले नाहीत त्यांच्यासाठी सेपरेट व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी कमेंट जास्त येणं गरजेचे आहेत. का हप्ते आले नाहीत, हप्ते येण्यासाठी कोणता मार्ग आहे, संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. हप्ते येण्यासाठी कोणता फॉर्म भरून द्यावा लागेल हे सुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. पण तुमचे हप्ते आलेत की नाहीत हे कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनल आहे, तिथे जाऊन फॉलो करा, तरच तुम्हाला ही माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.